पीक विमा संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे. तर उद्यापासून पीक विम्याची रक्कम या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये खरीप आणि रब्बी पीक विम्याचा समावेश आहे. तर आता जे की यामध्ये अमाऊंट इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, जे की उद्यापासून. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही, तर अशांना DBT link करण्याचे आवाहन इथं करण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये भरपाईची रक्कम तर बँक खात्याशी वैयक्तिक आधार संलग्न नसल्यामुळे वारंवार जे दुर्लक्ष केलेल्या शेतकऱ्यांना 1.75 लाखहून अधिक शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी जेव्हा त्यांच्या बँक पासबुकला DBT link होईल, त्यानंतरच यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये आता जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, अकोला आहे, वाशिम आहे, पुणे आहे, बीड आहे, भंडारा आहे, वर्धा आहे, सांगली आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, धाराशिव आहे, हिंगोली आहे, कोल्हापूर आहे, ठाणे आहे, सातारा आहे. त्यानंतर उर्वरित जे काही जिल्हे राहिलेले आहेत, तर अशा भरपूर जिल्ह्यांमध्ये अधिक पीक विम्याची रक्कम जर जमा जर झालेली नसेल, तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सातारा, परभणी, लातूर, पुणे, नाशिक, सोलापूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, बुलढाणा, गोंदिया, यवतमाळ, जळगाव, नगर, नांदेड, जालना, पालघर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर अग्रिम पीक विमा ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नसेल, तर आता तुम्ही ऑनलाईन तक्रार करूनसुद्धा तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. तर ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे करायची आहे? तर खरीपचा जो काही खरीप आणि रब्बीचा 2023चा दोन्ही पीक विमा जमा झाला आहे, त्याच पाठोपाठ आता जो काही उर्वरित राहिलेला पीक विमा आहे, ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम जर जमा जर झालेली नसेल, तर अशा शेतकरी बांधवांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.